छत्रपती संभाजीनगर ते पुणे या मार्गावरती आहोत आणि छत्रपती संभाजीनगरहून निघाल्यानंतर आपण सुपा या ठिकाणी दुपारचं भोजन ज्या ठिकाणी व्यवस्था करण्यात आली आहे तिकडे आलेलो होतो. तर त्या दरम्यान इथे काही बांधव हे आंघोळीचा आनंद घेताना दिसत आहे. अक्षरशः शेतावरती हे बांधव आहेत. दादा काय सांगाल?
आम्ही आरक्षण दिल्याशिवाय घरी जाणार नाही.
पण आंघोळीची व्यवस्था
आम्ही आंघोळ पण आंघोळ असं तिथं भेटन तिथं करतो, नाही तर आंघोळ पण करणार नाही. मग आम्हाला आरक्षण पाहिजे पाहिजे.
मराठा समाजातील बांधव आहेत जे मनसोक्तपणे या गव्हाच्या शेताच्या बाहेर जे पाणी देण्यासाठी शेतकऱ्यांनी पाणी देण्याची व्यवस्था केली आहे त्या ठिकाणी अक्षरशः आंघोळीचा आनंद घेत आहेत. विचारूयात त्यांना. दादा काय सांगाल, कुठून आलात तुम्ही?
मी परभणीहून आलो. परभणी तालुक्यात ब्रह्मपुरी गाव आहे माझं.
कुंभारी बाजार,
कधीपासून निघालात तुम्ही?
मी एकोणीस तारखेला संध्याकाळी निघालो, अंतरवाली मधून पायाने आलो.
बर बर आता तुम्ही का इकडे कसे आलात? पायी आलात का टू व्हीलरवर?
आमची आम गाडीवर आलो, मोटरसायकलवर दोघ जण.
किती जण आहात तुम्ही? किती जणांचा ग्रुप आहे तुमचा?
आमचे पाच सहा जण आहेत गावातून, आम्ही दोघ जण गाडीवर आलो, पाठीमागून अजून गावातून येणार आहे.
बर, याच्या आधी आता दोन तीन दिवस झाले तुम्ही बाहेर पडले, अशाच पद्धतीने आंघोळीची व्यवस्था करताय का?
हो हो
काय
आणि नंबर एक सोय बघा हे.
हे भारी आहे का?
हो.
मुंबईत गेल्या पण अशीच आम्ही सोय करणार आणि जिथं भेट
पण मुंबईत तर असं पाणी नाही भेटणार.
आम्हाला जरी आम्ही तिथं मंत्रालयामध्ये बसून करतो आंघोळ,
जिथं भेटेल आम्ही तिथं जाणार. मंत्रालय कुठे पण तिथं बसून करणार. आणि संडासाची व्यवस्था नसेल तर रोडवर करणार आम्ही.
रोडवर बसून करणार आम्ही. आम्ही पिठं आणलेत, पिठं आणलेत, मिठं आणलेत, सगळे सोबत आणले आम्ही.
सरकारला भेटणार नाहीत आम्ही,
आम्ही आरक्षण दिल्याशिवाय जाणार नाही.
जोवर आमचे मनोज दादा साहेब म्हणते
जाणार नाहीत आम्ही.
बस
आपलं रेडी झालं त्याच वेळेस आम्ही इथं उठून जाणार.
वापस बस तोपर्यंत आम्ही इथंच राहणार.
तर तोपर्यंत आम्ही इथं, जोपर्यंत आमचे दादा म्हणते ना आपलं रेडी नाही झालं तोपर्यंत आम्ही इथंच राहणार.
आम्ही आम्ही परभणी परभणी तालुक्यातील कुंभारी परभणी तालुक्यातील कुंभारी या बाजार कुंभारी या गावचे आहे.
बर बर, पुढे ना थोडस. काय काय सांगाल, कशा पद्धतीचा प्रवास सुरू आहे तुमचा?
आम्ही गावातून चारशे सात टेम्पो आणलेला आहे आणि पंचवीस जण आहेत टेम्पो मध्ये.
बर बर
आणि आता ते रस्त्याने चाललो, कधी पायी चाललो, कधी थोडा गाडीमध्ये बसायलो.
बरं, आता ही जी आंघोळीची व्यवस्था आहे ही तुम्ही शेतकऱ्यांना विचारून इकडे आंघोळीला आलात की त्यांनी उपलब्ध करून दिली?
नाही,
आणि गेलेले रोडच्या कडीने
शेतकऱ्यांना लावून मोटर चालू होती, ते म्हणले करा आंघोळी. शेतकरी जागोजाग आम्हाला प्रतिसाद द्यायले आंघोळी करायला.
शेतकरी त्याला मेडिकल
साबण सोड्या शेतकऱ्यांना सगळं दिलं आम्हाला.
बरं, आता इथं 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 तर तुमची व्यवस्था झाली, पण मुंबईत जर व्यवस्था नाही झाली तर काय करता मग?
रोड गेले काही साबण पण नाही शेतकऱ्यांना. आम्ही तिथं रोडवर
मुंबईत जर व्यवस्था नाही मुंबईत जर व्यवस्था नाही झाली तर आम्ही कुठं रोडवर जिथं काय सापडन तिथं पाणी भेटन तिथं आंघोळी करणार.
संडास कुठे बसणार करणार,
आम्ही
हा
तिथं जागा सापडेल तिथं आम्हाला.
संडासला रस्त्यावर बसणार, आम्ही संडासला रस्त्यावर बसणार.
हा जागेवर
कुठं बी बसणार, काही विषय नाही त्याचा.
हो,
हा,
सरकारने व्यवस्था केली पाहिजे का?
इथं तर काय
काय वाटतं?
असं केली पाहिजे. आमची विनंती आहे सरकारला, सरकारनं आमची सगळी व्यवस्था करावं.
सरकारला एवढीच आमची कळकळीची विनंती आहे, मुंबईला जायच्या आधी काहीतरी विचार करावे आणि त्यांनी आमचं आरक्षण द्यावे. आम्ही काही कोणाच्या घरचं मागत नाहीत ना कोणाच्या बापाचं मागत नाहीत. आमच्या समाजाच्यामुळे आमचे मनोज पाटील रात्रंदिवस तिकडे हे करायले.
हे आमचं आमचं आम्हालाच देऊन टाकावं सरकारनं लवकर, त्याच्यामुळेच आमचे पूर्ण समाजाची परेशानी होती.
आज सात महिने झालेत मनोज पाटलाला, आज सात महिने झालेत.
एक मराठा मराठा कोटी मराठा.
लाख मराठा.
आज आपल्या समाजामध्ये खूप काही सुशिक्षित मुलं आहेत, त्यांना नोकरी नाही किंवा कामधंदा मिळत नाही, त्यामुळं बरेच मुलं हे तीस पस्तीसच्या वयाच्या वर गेलेले आहेत आणि त्या कारणामुळे त्यांच्या लग्नाची सुद्धा खूप मोठा प्रश्न चिंतेचा झालेला आहे. त्यामुळे आरक्षण जर मिळालं तर कुठे ना कुठे तरी त्यांना शिक्षणाला खर्च कमी लागेल आणि तोच खर्च त्यांच्या घराला किंवा व्यवसाय चालवण्यासाठी मिळेल आणि त्या निमित्ताने त्यांचा शिक्षणाचा आणि लग्नाचा सुद्धा प्रश्न सुटला जाईल. मराठा समाजामध्ये खूप मुलं हे लग्नापासून वंचित आणखी शिल्लक आहेत, त्यामुळे शासनाने लवकरात लवकर याचा तोडगा काढावा आणि मराठा समाज.
किती दिवसापासून प्रवास करता तुम्ही?
आज आज चौथा दिवस आहे.
बरं, याच्या अगोदर तुम्ही कशा पद्धतीची व्यवस्था झाली तुमच्या आंघोळीची, राहण्याची?
असे आज जिथं पाणी मिळेल तिथं आंघोळ केली, जिथं व्यवस्था मिळेल तिथं आम्ही शौचालयाला बसलो. पण रस्त्यामध्ये माळरान डोंगर वगैरे असेल, शेत असेल, त्यामुळे आम्हाला काही अडचण वाटली नाही. पण मुंबई मुंबईमध्ये गेल्यानंतर शासनाला झेपणार नाही, तिथली व्यवस्था त्यांना करावं लागेल किंवा त्याचे दुष्परिणाम त्यांना भोगावे लागतील.
बरं, या अगोदर तुम्ही कशा कोणत्या कोणत्या ठिकाणी तुमचे मुक्काम झाले आणि कशा पद्धतीची झोपायची व्यवस्था केली तुम्ही?
आम्ही आंतरवालीमध्ये
आता पहिला मुक्काम आंतरवलीला सकाळी सकाळी पोहोचलो, दुसरा मुक्काम मातोरी गावात आला, जे आपल्या जरांगे पाटलाचं जन्मगाव होतं त्या ठिकाणी. रस्त्यामध्ये बऱ्याच ठिकाणी पाण्याची व्यवस्था वगैरे खूप ठिकाणी चांगली झालेली आहे आणि जेवणाची सुद्धा व्यवस्था चांगली झाली. आणि रात्रीचा मुक्काम जो होता बारा बाबळी या ठिकाणी, त्या ठिकाणी सुद्धा अत्यंत चांगली व्यवस्था झालेली आहे. आणि माळरान डोंगर असल्यामुळे प्रशस्त ठिकाण होतं. पण याच्या
शौचालयाला जायचा प्रॉब्लेम नाही आला का?
नाही आला.
नाही माळरान असल्यामुळे गावाच्या बाहेर असल्यामुळे आम्ही ती स्वच्छता शेतामध्ये केली, जसं आम्ही शेतामध्ये करतो तसेच केली. पण आता मुंबईमध्ये गेल्यानंतर असं शेत नसणार आहे, त्यामुळे आम्हाला जिथं व्यवस्था असेल तिथं करावं लागणार आहे किंवा मग ते शासनाला त्याचं नियोजन करावं लागणार आहे.
काय सांगाल तुम्ही प्रशासनाला की कशा पद्धतीची व्यवस्था तुमची केली पाहिजे?
आता ते प्रशासनाला आमची व्यवस्था त्यांच्या पद्धतीने करायला पाहिजे. आम्ही एवढे संख्येने आलो आहेत तर त्यांनी नियोजन लावायचं, सरकार आहे त्यांना आम्ही आदेश देऊ शकत नाही, त्यांनी त्यांचा विचार करावा. आम्हाला मुंबईत यायचं का नाही हे त्यांनी विचार करायला पाहिजे.
मग तुम्हाला असं वाटतं का की सरकारने मुंबईला यायच्या आतच आरक्षण जाहीर करावं आणि तुमची विजयाची तयारी करावी?
नाही, सरकारला हे आता जेवढे पुरावे पाहिजे असतात, या अगोदर जे काही घटनेनुसार ज्या ज्या जातींना किंवा ज्या ज्या प्रवर्गाला आरक्षण दिलेले आहे ते कुठलेही निकष न लावता किंवा जेवढे निकष पाहिजे होते त्यापेक्षा निकष आमच्याकडे जास्त आहेत, तेवढे निकष असून सुद्धा हे सरकार येड्याचं सोंग घेऊन पांघरून घेते आणि शेतकऱ्याला वेठीस धरले जाते. शेतीच्या मालाला भाव नाही, त्यामुळे शेतकरी परेशान आहे आणि मराठा समाजा प्रमुखतः शेतीवर आधारित आहे आणि शेतीवर आधार असल्यामुळं शिक्षणाचा आणि घर प्रपंच चालवण्यासाठी त्यांना खूप अडचणी येत आहेत आणि शेती निसर्गावर अवलंबून असल्यामुळे उत्पन्न सुद्धा व्यवस्थित होत नाही.
तर मंडळी, आपण पाहिलं की छत्रपती संभाजीनगर ते अहमदनगर या दरम्यान अहमदनगरच्या अगदी काही अंतरावरती मराठा समाजातील हे बांधव आपल्या
एक मराठा, एक मराठा.
दिनचर्येची व्यवस्था करत आहेत. त्या दरम्यान ते इकडे स्नानाची व्यवस्था त्यांनी केलेली आहे आणि ज्या बांधवांनी किंवा ज्यांचं हे शेत आहे ते शेतकरी देखील आपल्या समवेत आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया.
आमची जेवणाची व्यवस्था.
दादा नमस्कार, स्वागत आहे. काय नाव तुमचं?
सर्जेराव नारायण कोतकर.
बर, सर्जेराव काका, मला हे सांगा, ही तुमची शेती आहे, इकडे तुम्ही गहू पेरलेला आहे.
आहे, बरोबर आहे.
बरं, ज्यावेळेस आता हे बांधव तुम्हाला म्हटलं म्हटलं की आम्हाला इकडे आंघोळी वगैरे करायचं आहे, तर काय वाटलं तुम्हाला आणि काय?
मी सकाळी सकाळी आठ आठ वाजेपासून मोटर चालू करून गावावर पाणी सोडलं आणि आतापर्यंत मी संध्याकाळपर्यंत जितके लोक येतील त्यांना स्नानाची व्यवस्था केलेली, मी मोटर बंद करणार नाही.
अच्छा, म्हणजे आज दिवसभरात जेवढं गव्हाला पाणी जाईल आणि बांधवांना जी आंघोळी करायची असतील त्यांनी इथे येऊन करून जावं.
इथून जे जेवढे जरांगे पाटलाच्या याच्यातून प्रवासाला निघालेले आहेत, ज्यांची गैरसोय आहे त्यांनी प्रत्येकाने येऊन आंघोळ करून जावं, हीच आमची इच्छा आहे. आम्ही शेतकरी आहेत, शेतकऱ्यांनाच मदत करणार. मग कुणबी आम्ही पण आहेत, आम्हाला कुणबीच हे मिळालं पाहिजे प्रमाणपत्र.
तर मंडळी, इथे फक्त आंदोलकच नाही तर शेतकरी देखील आंदोलक झालेला आहे आणि ते देखील आपला खारीचा वाटा म्हणून प्रत्येक ठिकाणी आपली मदत जाहीर करत आहेत.
आणि प्रत्येक अं, म्हणजे गावबंदीच्या वेळेस सर्वांना कळालेलंच आहे की आमची आकडेवारी जी कमी दाखवल्या जाते ना, तर गावबंदीच्या वेळेस अं, आम्ही दाखवून दिलेले आहे, प्रत्येक गावात सत्तर साठ सत्तर टक्के हा मराठा समाज आहे. आणि ह्या काकांनी जशी व्यवस्था केली तशा पद्धतीने प्रत्येक गावागावात आमच्या समाज बांधवांची जेवणाची, राहण्याची, आंघोळीची व्यवस्था करण्यात येत आहे. परसाकडच्या आम्ही रस्त्याने आता करत करत येत आहे. आता पुढं फक्त मुंबईला जी परसाची व्यवस्था आहे तर ती सरकार कशी करते आम्ही त्याची वाट बघतोय.
तिकडचे अवघड होईल. तर <laughs> या पद्धतीनं या सगळ्यांचं असं म्हणणं आहे की आमची आंघोळीची किंवा खाण्याची व्यवस्था तर आम्ही करून घेऊ, पण जे शौचालय आहेत किंवा शौचालय तिथे उभारून देण्यात यावे अशा पद्धतीची यांची मागणी आहे. आणि जी मागणी गेल्या कित्येक महिन्यांपासून किंवा जेव्हापासून ह्या आंदोलनाला सुरुवात झाली तेव्हापासूनच मनोज जरांगे पाटील हे आपल्या प्रत्येक भाषणातून देत आलेले आहेत. तर मंडळी, अशा पद्धतीचा हा ग्राउंड रिपोर्ट आहे. या ठिकाणी बांधव कशा पद्धतीने आपली व्यवस्था करून घेत आहेत ते आपण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणखी देखील खूप साऱ्या व्यवस्था या समोर असणार आहेत, आपण त्याचाही आढावा घेणार आहोत. तत्पूर्वी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.